चला तर आता हे इथं मला बनवायचं आहेत लाडू. तर मी एक पातेलं आणि इथं चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर चण्याच्या डाळीचं पीठ आपल्याला एक किलोच्या मापाने काढून घ्यायचं आहे आणि ह्या पातेल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेऊन मग नंतर हे पीठ एक किलोच्या मापात ह्याच्यात टाकायचं आहे. तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला म्हणजे थोडंसं म्हणजे एवढंसं आपल्याला खायचा सोडा पण टाकायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल पण टाकून मिळ भिजून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता मी तयारी करत आहे. मला मोबाईल धरता येत नाही म्हणून मोबाईल खाली ठेवून ह्याला तेल लावून पीठ भिजवून तुम्हाला दाखवते. बघू शकताय मी ओके ह्या पद्धतीने लाडूचं पीठ भिजायला घेतलेलं आहे आणि इथं तेल तापाय ठेवलेलं आहे. चला तर आता मी पुरी बनवत आहे. पुरी बनवताना पण दाखवते. थोडीशी बनवून घ्यायची आणि चपाती आपण बनवतो त्या मापाने आपल्याला दुमतून पण घ्यायची आहे. तर बघा इथं मी पुरी बनवून घेतलेली आहे आणि दुमतून घेतलेली आहे. तर ती पुरी किती फुगते आणि किती नाही हे पण तुम्हाला दाखवेन. तर ह्या मापाची मी पुरी बनवून घेतलेली आहे. तर हळद वगैरे काय मिक्स करायचं नाही आपल्याला. तर आपलं चण्याच्या डाळीचं पीठ असतं, डाळ घेऊन चण्याची डाळ दळून आणायची चक्कीमधनं. तर त्यामध्ये आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ असतं का ते काय ते काय करायचं, त्याच्यात हळद वगैरे काय मिक्स करायचं नाही, बरोबर पिवळं होतंय. चला आता गॅस पण मी फुल केलेला आहे, बघू शकताय हवा लागत आहे गॅसला. का तर इथे खिडकी आली ना जवळ, त्या खिडकीमधनं खूप हवा येत आहे. बघू शकताय बघा एवढी हवा लागते. आणि चला आता तेल गरम झालेलं आहे. तर मी आता ह्यामध्ये पुरी टाकून घेतलेली. बघा आता ही फुगून किती वरती येते आणि किती फुगली जाते. का तर माझे नवीन चॅनल असल्यामुळं मी कमीत कमी तीन चार मिनटाचेच व्हिडिओ टाकत आहे ब्लॉग. तर तुम्ही नक्की कंटिन्यू बघत राहा आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर ह्यामध्ये भाजली गेली पाहिजे, तर आपल्याला ही पलटून टाकायचे. बघा ह्याला कसले पापुडे यायले, म्हणजे सगळ्या अंगी फुगली जाते पुरी आणि भाजली जाते आतमध्ये. त्यामुळं ह्या अशा पद्धतीने बनवायचे. आणि लाडू जर असे खाल ना तुम्ही तर तोंडात विरघळतील असे लाडू येतात ह्याचे. तर कोणाला असे लाडूचे जर ही पद्धत आवडली असेल ना तर नक्की तुम्हाला सांगा, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हे लाडू खूप आवडतात म्हणून. तर आम्ही कळीचे वगैरे लाडू बनवत नाही. चला आता मी ही काढून घेत आहे.
तर ह्या आधी मी बनवलेली पुरी बघा, मग असे पापड निघले पाहिजे बाजूला. गरम आहे म्हणून धरता येईना बघा, तरच ही भाजली जाते आणि ह्याला छान चव येते, म्हणजे टेस्ट खूप मस्त येते. त्यामुळं असेच बनवा. खूप गरम आहे त्यामुळं मला काय धरायला आहे ना हातानं. बघा थोडेसे जाड जाडच बनवून घ्यायचे आपल्याला. बघू शकताय. चला इथंच मी ब्लॉग खतम करत आहे. नक्की कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही लाडूची पद्धत कशी आवडते आणि अजून ह्याला मला साहित्य काय काय घालायचे हे पण तुम्हाला दाखवणारच आहे. शेवटला आधी मी पुऱ्या बनवून घेत आहे. चला बाय.